गुड मॉर्निंग आणि आजचा कॅम्पर व्हॅन मधला दिवस आहे अठ्ठ्याहत्तर. आणि हे बघा, छान छान असा निसर्ग सुरू झालाय.
तर आम्ही निघालोय मुन्नार शहराकडे आणि शहराकडे जाता जाता रस्त्यातच आम्ही एका ठिकाणी छान गाडी लावली, जिथे साईडला धबधबा होता, खूप सारं पाणी पण होतं. मग तिथे मस्त ब्रश केला, यांनी आंघोळ केली. त्यानंतर मग सगळं आवरून छान ठिकाणी मग चहा बनवला, सगळं फ्रेश वगैरे होऊन मग. आणि हे आम्ही जात होतो ऑन the way मुन्नारला, पण चांगलं लोकेशन मिळालं. म्हटलं आम्हाला गाडीमध्ये असताना अचानक थांबून सगळी कामं पण करावी लागतात. तर मस्त हे बघा, निसर्ग बघा किती सुंदर आहे. मुन्नारकडे जाता जाताची ती झलक, जसं चहाचे मळे आहेत सर्व. मग अशा वातावरणामध्ये जरा फ्रेश होऊन चहा घेतला आणि मस्त एका बसच्या खिडकीमधून छान धबधबा बघत बघत. मग त्यानंतर आम्ही कपडे पण धुवायला काढले होते, कारण पाणी खूप होतं आणि ऊन पण पडलेलं होतं. आम्हाला पाणी आणि ऊन असलं की आमचे मशीन चालते. मग पटपट सगळे कपडे धुवून घेतले. त्यानंतर पाणी जास्त असल्यामुळे यांनी गाडीची क्लिनिंग पण केली छान. आणि हे जे माणसं आहेत मध्ये मध्ये फोटो काढायला थांबत होते, तर आम्हालाही विचारत होते तुम आमच्या गाडीबद्दल माहिती वगैरे घेणं. आणि तो स्पॉटच असा होता की सगळे बाकीचे लोक पण येऊन तिथे थांबून फोटो वगैरे काढणं असं. आम्ही तर तिथं मस्त निवांत आपलं सगळं रोजची कामं करत होतो.
गुड मॉर्निंग. तर मी आहे मुन्नार शहरामध्ये, खाली आलोय आम्ही आणि आता मी आली होती सकाळी सकाळी दूध घ्यायला.
तर हे फायनली मुन्नारमध्ये आलो आणि तिथे एक साईडलाच सगळे मेकॅनिकचे गॅरेजचे दुकानं होते. साईडला थोडी जागा होती, तर ते आम्ही तिथे गाडी लावली होती. आणि मी सकाळी सकाळी आली होती दूध घ्यायला. आणि तिथून मग आमचा दुसरा दिवस सुरू झाला मुन्नारमध्ये. आणि आम्ही ठरवलं की जो इरा इराविकुलम नावाचा नॅशनल पार्क आहे, जे राष्ट्रीय उद्यान आहे, त्याला भेट द्यावी. तर तिथे आता आलो आहे आम्ही नेक्स्ट डे मुन्नारमध्ये. हे आहे तिकीट काढायचं काउंटर, जिथे तुम्ही ई तिकीट काढू शकतात. बसला आहे दोनशे रुपये म्हणजे ॲडल्टसाठी, आणि जे चिल्ड्रन्स आहे त्यांना आहे पन्नास रुपये, जे फॉरेनर्स आहे त्यांना आहे पाचशे रुपये. आणि इथून जसं पुढे आलो आपण की ते थ्री डी डिव्हाइस, व्ही आरचं डिव्हाइस आहे, त्याच्यामध्ये ते एक एन्व्हायरमेंट आपल्याला फील करून देतात. मध्ये आपण ते लावून डिव्हाइस लावून चेक बघू शकतो सगळं गोष्टी. त्यानंतर मग पुढे आल्यावर ही ज्या बसेस होत्या याच्यामध्ये आप बसायचं आणि ते आपल्याला असं वरती हाईटला घेऊन जाणार राष्ट्रीय उद्यान बघायला. जेव्हा आम्ही वरती जात होतो तेव्हा ते खूप गाडी रफली चालवत होते आणि साईडला एका साईडला दरी होती, एका साईडला पूर्ण चहाचे मळे आणि पाऊस पडत असल्यामुळे फुल धुकं होतं. आणि ऑन the way असा खूप मोठा हा धबधबा आम्हाला लागला. तर ते सर्व दृश्य जे होतं ना, हे थरारक तर होतच होतं, पण खूपच सुंदर होतं बघण्यासाठी. आणि हे बघा, एवढा छान धबधबा होता. पटकन गाडीच्या खिडकीतूनच आम्ही शूट घेतलं सर्वांनी आणि त्यांनी पण ड्रायव्हरने गाडी थांबवली होती शूट घेण्यासाठी. आणि मग पुन्हा निघालो आम्ही उद्यानाकडे, जे आपल्याला तेच घेऊन जातात, त्यांच्या गाड्या असतात. आणि तर इथे आल्यानंतर हा लास्ट त्यांचा इथे पॉईंट आहे, इथे त्यांचे रेस्टॉरंट वगैरे, इथं एंट्री पॉईंट आहे हा. इथून मग त्यांच्या गाड्या ड्रॉप करतात आपल्याला आणि पुढे आपण जायचं एक किलोमीटर ट्रेकिंग करत, म्हणजे चालत चालत जायचं. छान रोड बनवलेला आहे, कोणी तिथे जाऊ शकतं, असं वयाचं काही नाही आहे, म्हातारे लहान बाळ कोणी पण. पण झालं असं की आम्ही निघणारच होतो तेवढ्यात इतका जोरात पाऊस सुरू झाला वरती गेल्यानंतर आणि टायमिंग सा साडेचार वाजेपर्यंतच आहे. वाजलेले होते दोन आणि रिद्धू पण झोपलेला होता. मग काय करायचं म्हटलं, मग साईडला तिथे कॅफे होतं छोटंसं, मग तिथे चहा घेतला, थोडंसं खाल्लं. पाऊस थांबण्याची आम्ही वाट बघत होतो, पाऊस काय थांबत नव्हता. अचानक थांबत उलट धुकंच इतकं वाढलं की सुरुवातीला तर काहीच नव्हतं, अचानक खूप धुकं झालं.
तर एक तासांची वाट बघितल्यानंतर आता चाललोय आम्ही मध्ये. थोडा पाऊस कमी झालाय, बघू आता वरती काय काय.
ओके, तर इथं काय आहे, तर हे आपल्याला वरती दिसणार आहेत. आणि हे धुकं बघा. आणि आम्ही खूप जास्त हाईटला आलोय वरती. त्यांच्या बसेस होत्या, त्या आम्हाला घेऊन आल्या. आणि पिल्लू मध्ये झोपून गेला, ते काय उठलंच नाही. आणि
आणि यांचा टाइमपास चालू आहे मस्ती.
निसर्ग तर एवढा सुंदर आहे, पण झालं असं आहे की आम्हाला वाटलं होतं हे जे आहे निलगिरी तहार बोलतात, हे जे प्राणी आहे तो दिसेल, पण नाही दिसला अजून, एक सुद्धा नाही दिसला. तर आम्ही आलोय खाली, वरती जाऊन आलो, एक किलोमीटर ट्रेकिंग होती, खाली आलोय आणि आता दुसरी बस पकडायची आहे, त्यांचीच असते, दोनशे रुपये तिकीट आहे. आणि काहीच नाही, आम्हाला कुठला प्राणी कसलं काहीच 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 दिसलं नाही, फक्त धुकं होतं, पण व्ह्यू वाक निसर्ग तर अप्रतिम होता.
गुड मॉर्निंग आणि आजचा कॅम्पर व्हॅन मधला दिवस आहे ऐंशी, एटी डेज कंप्लीट झाले आहेत आम्हाला. नेक्स्ट डेला सुरुवात झाली, जागा शोधायची होती, तितक्यात प्रॉब्लेम झाला, गाडी अचानक पुढेच जात नव्हती आणि त्यात चढ होता, तर गाडी पुढे जात नसली तर ॲटोमॅटिक ती रिव्हर्स व्हायला लागली. मग मी पटकन खाली उतरले, हर्षने तोपर्यंत ब्रेक दाबून धरले होते, मग मी दगड उचलले, लावले ते साईडला गाडीत आणि मग आता करायचं काय, मग पटकन हे उतरले खाली आणि साईडला लँडस्लायडिंग पण एरिया होता, तो तो पण भीतीदायक होता, तिथे गाडी थांबू शकत नव्हतं. मग पटकन काय तो डिसिजन घ्यायचा होता, मग हे गेले पटकन रिक्षा करून साईडला, तर तिथे मेकॅनिक होता, मग तो आला, मग त्यांनी सर्वांच्या हेल्पने त्यांनी गाडी रिव्हर्स केली, टर्न घेतली ढकलून आणि मग पुन्हा उतार लागला, त्यामुळे मग त्यांनी सगळ्यांनी सगळ्या मेकॅनिक्स सर्व त्यांनी हेल्प करून ती गाडी खाली घेतली, जिथे त्यांचा स्पॉट होता गाडी नीट करायचा. मग तिथे आम्ही आलो, तोपर्यंत मी आणि रिद्धू साईडला तिथे एक विलेज ऑफिस होतं, तिथे मग आम्ही दोघं वाट बघत बसलो या सर्वांची.
अशा अचानक प्रॉब्लेम्स येतात इंडिया टूरमध्ये, जे की आम्ही विचार पण केला नव्हता. मग पटकन त्यांनी आमची वेळ लक्षात घेऊन पटकन काम केलं आणि आमच्यासोबत त्यांनी फोटो वगैरे पण काढले.
गुड मॉर्निंग. आणि आजचा कॅम्पर व्हॅन मधला दिवस आहे एक्क्याऐंशी.
तर तो दिवस तर आमचा तसाच गेला मेकॅनिकमध्ये इकडे तिकडे करण्यात. मग नेक्स्ट डे तिसऱ्या दिवसाची सुरुवात झाली. छान असं लोकेशन मिळालं. मस्त साईडला नदी वाहत होती, चहाचे मळ्यांचे छान छान डोंगर होते, सगळीकडे हिरवळ होतं. आणि मुन्नार हे चहाच्या मळ्यांसाठीच फेमस आहे, टी गार्डन म्हणूनही त्याला ओळखतात. मग तिथे मस्त गाडी लावली आणि सकाळ सकाळची वेळ होती, त्यामुळे ब्रेकफास्ट करायचा होता. तर आम्ही आलू पराठाचा प्लॅन केला. छान असे पराठे बनवले मस्त गरमागरम. पण एवढंच आहे की मला बटर आवडतं, बटर तर काही मिळालं नाही, त्याची कमी होती. आणि मग पटकन छान असे मस्त पराठे असे मस्त असे फुलले पण होते, खूप छान टेस्टी झालेले होते. आणि मग ते खाल्ले आम्ही. आणि मग दुपारभर तिथंच त्या लोकेशनला थांबलो. मग आता संध्याकाळ झाली आहे आणि छान आम्ही आलोय आता आमच्या आमच्या रोजच्या जागेवर, जिथे बाहेर गर्दी वगैरे आहे, पण इथे नेटवर्क आहे म्हणून आम्ही इथे येतो. त्या लोकेशन सुंदर आहे पण तिथे नेटवर्क नाही आहे कसलंच. मग आता इथे आलोय, मस्त आज चिकन वगैरे आणलंय छान. आणि मी बनवणार होती स्वयंपाक, पण आज हे बोलले की आज मीच बनवतो, त्यामुळे <laughs> काय ऍक्टिंग करताय तुम्ही म्हटलं ना मला. तर आज छान छान आज मस्त आयतं खायला मिळणार आहे मला.
तर मुन्नारमध्ये तुम्ही कुठेही थांबू शकता, फक्त काळजी घ्या की मुन्नारमध्ये भरपूर लँडस्लायडिंग वगैरे होतात आणि ज्या ठिकाणी जागा दिलेली आहे त्याच ठिकाणी तुम्ही गाडी लावा. कुठेही थांबला तर तुम्हाला भरपूर व्ह्यू भेटेल. आणि मुन्नारला येण्याच्या आधीचा जो व्ह्यू आहे तो आहे वरती चढावरती, तर त्या ठिकाणी तुम्ही अगोदरच तुमचा एन्जॉय करा. आणि रोड ट्रिप ही महत्वाची आहे. काही करा तुम्ही मुन्नारमध्ये रोड ट्रिप करा. अट्रॅक्शन प्लेसेस तुम्ही नाही व्हिजिट केलं तरी चालेल, पण रोड ट्रिपला जी तुमची मजा येईल ना सगळ्यात ती असेल. फक्त काळजी घ्या, बस एवढंच सांगायचं.
पिल्लू, ए बाबू, सगळ्यांना पप्पी दे.